केंद्र आदिशक्ती माताबाई, या विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न, विश्वरत्न, बहुजनांचे कैवारी, महामानव, बोधिसत्व, युगपुरुष, कायदे पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपले कपडे फाटले असले तर चालतील, परंतु आपले विचार फाटके असता कामा नये असे सांगणारे व आयुष्यभर अंगावर फाटके कपडे असून आपल्या प्रगल्भ विचाराने संपूर्ण समाजाला तेजस्वी करणारे आपल्या अमरावतीचे दोन महान संत म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व कर्मयोगी गाडगे महाराज. या सर्व महाविभूतींना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, नवी आशा नवी दिशा ग्रुपचे सतर्क सभासद, सर्वांना नमस्कार. आज आपण युगपुरुष, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. अतिशय सुंदर असा कार्यक्रम होत आहे आणि हा जयंतीचा कार्यक्रम आपण साजरा करत असताना आपल्या लक्षात येईल की आपण आपल्या ह्या नवी आशा नवी दिशा ग्रुपच्या मार्फत आपण हे वर्ष चौथे आपण जयंती साजरी करत आहोत आणि ही जयंती साजरी करणं आपली एक नैतिक जबाबदारी आहे. आपण ती साजरी केलीच पाहिजे, कारण की तत्कालीन समाज परिस्थिती जर आपण त्यावेळेची बघितली, ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर होते त्यावेळेची, तर खूप विदारक अशी परिस्थिती होती. अस्पृश्यता एवढी गंभीर झालेली होती की माणसानं माणसाला हात लावला तर शिवाशूत होत होतं, अस्पृश्य असं मानलं जात होतं. या अस्पृश्यतेतून बाहेर काढण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खूप काम करावं लागलं. त्यांच्या लक्षात आलं की आपण जर झोपलं राहिलो तर या झोपेत असलेल्या समाजाला जागा कोण करणार? म्हणून त्यांनी आपली सर्व झोप बाजूला ठेवून फक्त पुस्तक आणि शिक्षण या दोन गोष्टी त्यांनी प्राधान्य दिलं आणि शिक्षणामध्ये त्यांनी एवढं स्वतःला झोकून दिलं पूर्ण की भारतामध्ये सर्वात जास्त पदव्या घेणारे जर कोणी असेल ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून त्यांनी शिक्षणाला खूप जास्त महत्व त्यांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष म्हणजे काय, तर ह्या समाजाला लागलेला कीड जो आहे, जे मानसिक गुलामगिरी आहे, याच्या विरुद्ध लढायचं असेल तर संघटित व्हावं लागेल आणि संघर्ष करावा लागेल. त्यासाठी आपल्याला शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जर जो पित असेल तर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिक्षणाला बाबासाहेबांनी एक अनन्यसाधारण असं महत्व दिलेलं आहे. या शिक्षणाचं त्यांनी सांगितलं की तुम्ही काही करा पण शिका.
जेव्हा बाबासाहेब आंबेडकर या सर्व वर्णव्यवस्थेच्या विरुद्ध लढत होते, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की या समाजामधून आपल्याला खूप जास्त विरोध होत राहिला. तर त्यावेळेस त्यांनी मग काय केलं की सगळ्या पद्धतीनं काम केलं. त्यांनी मूकनायक नावाचं एक वृत्तपत्र ते सुद्धा सुरू केलं. मग त्यांनी आपले विचार त्या वृत्तपत्रातून म्हणजे मांडणं चालू केले. जेव्हा लोकांच्या लक्षात आलं की हे खूप मोठे महान पंडित आहेत, त्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं की आपल्याला ह्या समाजामधून जर काढायचं असेल बाहेर, तर ते म्हणजे फक्त बाबासाहेब काढू शकतात. आणि त्यावेळीची जे परिस्थितीच्या विरुद्ध ते लढले आणि त्याचा आपण आज रिझल्ट पाहतो की जे राज्यघटना निर्माण झाली त्याचा आदर्श संपूर्ण देशामध्ये घेतला ते भारताच्या राज्यघटनेचा. कारण की भारताची राज्यघटना ही खूप वेगळं महत्व आहे राज्यघटनेला. सार्वभौम आणि सर्व धर्मांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे, सर्व जातीचा सगळा विचार केलेला आहे. कोणत्या एका जातीला, कोणत्या एका धर्माला असं कोणतं महत्व दिलेलं नाही आहे. आज आपण पाहतो, जेव्हा बाबासाहेब यांनी राज्यघटनेचा विचार केला त्यावेळेस प्रत्येकाला असं वाटलं की आमचा विचार होईल की नाही, आमचा विचार होईल की नाही. ओबीसीला वाटलं आपला विचार होणार की नाही होणार, परंतु सर्वात जास्त विचार बाबांनी सगळ्या जातीचा केलेला आहे, कुठंच असा भेदभाव केलेला नाही आहे. म्हणून आपल्याला ह्या महापुरुषांची जयंती साजरी करणं खूप अत्यंत असं आवश्यक आहे. कारण आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, राजर्षी शाहू महाराज असेल, महात्मा फुले असेल, गाडगे महाराज असेल, तुकडोजी महाराज असेल, कोणत्या एका जातीचे त्यांनी विचार केला नाही. त्यांना आपण कोणत्या एका जातीमध्ये चौकटीत येऊन बांधू शकत नाही, कारण की त्यांची एकच जात होती म्हणजे माणुसकी आणि एकच धर्म तो म्हणजे मानवता, बरोबर आहे. त्यांनी कोणत्या एका जातीला, कोणत्या एका धर्माला महत्व दिलं नाही. जेव्हा बाबासाहेबांनी काम केलं तेव्हा फक्त एका विशिष्ट जातीसाठी काम केलं नाही आहे. जेव्हा तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली तर त्या ग्रामगीतेमध्ये काय फक्त एका जातीसाठी केलं आहे काय? संपूर्ण विश्वाचा विचार केला, संपूर्ण विश्वाचा विचार केलेला आहे. जेव्हा कर्मयोगी गाडगे महाराजांनी काम केलं, झाडू घेतला हाती, तेव्हा त्यांनी झाडतानाही आलं नाही की हे मुस्लिमांचं घर आहे की हे कोणत्या हिंदूचं घर आहे की कोणत्या ख्रिश्चनाचं घर आहे. त्यांनी झाडताना पूर्ण संपूर्ण हे गाव झाडत होते. जेव्हा हे सगळं आपण पाहतो तर आपल्यामध्ये आपण काय बदल केला पाहिजे की आपणही जेव्हा समाजामध्ये काम करतो तर कोणत्या जाती धर्माचा वर्णव्यवस्था आपण विचार न करता ज्याला सेवेची गरज आहे त्यासाठी आपण निश्चितच सेवा केली पाहिजे. म्हणून आपण ह्या ठिकाणी हे क्रांतिकारक विचारांची आपण एक हे जयंती असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे खूप प्रगल्भ विचार होते आणि त्या विचाराने ते चालले, म्हणून आपल्याला त्या विचाराची आज गरज आहे. कारण आपण महाराजांचे हे तुकडोजी महाराजांनी जे सांगितलेलं आहे की तुम्ही ग्रामगीता वाचा, त्या ग्रामगीतेमध्ये तुम्हाला कळन. आताच मला वाटतं विजयदादा महात्मे बोलून गेले, त्यांनी ग्रामगीतेबद्दल तुकडोजी महाराजांबद्दल खूप सुंदर व्यक्त केलं असं, कारण की ते राष्ट्रीय कीर्तनकार आहे आणि राष्ट्रीय कीर्तनकार असल्यामुळे त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे. तुकडोजी महाराजांचे खूप मोठे अभ्यासक आहे. मी स्वतः त्यांचे खूप सारे कीर्तन ऐकलेले आहे, त्यामुळे मला माहित आहे. त्यांचं युट्यूबवर मी नेहमी पाहतो आणि ते कीर्तन करतात त्यावेळेस त्यांना हा सगळा अभ्यास आहे. आज ते बोलले हे काहीच नाही, हे काहीच नाही. जेव्हा ते कीर्तनाला खूप वेळ उभे राहतात तर त्यांचे विचार खरंच ऐकण्यासारखे असते. म्हणून मी या माध्यमातून विजयदादा माथने यांचं खरंच अभिनंदन करतो की ते या ठिकाणी आलेत व आपल्या सर्वांना एवढ्या उत्कृष्ट अशा विचारांना त्यांनी म्हणजे सांगितलं आपल्याला. कारण की आपल्याला त्या विचाराची गरज आहे, कारण की आपण सगळं सांगू शकत नाही. आपण आपल्या लोणीमध्ये राहतो, आपला विचार, आपले अभ्यास आपला खूप कमी पडते. आपण खरंच अभ्यासक नाही आहे. मी स्वतः नाही, कुणीच नाही आपण अभ्यास, म्हणजे आपण अभ्यासच करून राहिलो. आज जेव्हा विजयदादा बोलले या ठिकाणी, त्यावेळेस असं वाटलं आपल्याला की आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे आपण किती कमी आहे, आपण फक्त ह्या डबक्यामध्ये आहे आणि ते विशाल महासागरमध्ये, नदीमध्ये जे आहे पोहण्याची मजा खूप वेगळी आहे. आणि हे जर मजा आपल्याला पाहिजे असेल पोहण्याची, तर त्यासाठी आपल्याला पुस्तक वाचले पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण पुस्तक जर वाचले तर आपल्याला निश्चितच ती पोहण्याची मजा. आणि मी तर म्हणतो सगळ्यांनी एकदा फक्त ग्रामगीता वाचा. एक ग्रामगीता जर आपण वाचली तर जन्माच्या आधीपासून तर मृत्यूच्या नंतरचे सर्व संस्कार त्यामध्ये टाकलेले आहे ग्रामगीतेमध्ये. म्हणून आपण खरंच ग्रामगीता वाचा. मी मोजल्याला गेलो म्हणजे तुमच्यासाठी नक्कीच ग्रामगीता घेऊन ज्याला लागत असेल त्यांनी मला सांगा, मी ग्रामगीता घेऊन येतो. मी मोजल्याला नेहमी जात असतो आणि आपण ग्रामगीता खरंच वाचली पाहिजे. मी विलास काकाला दिलेली आहे त्यांच्या वाढदिवसा दिवशी, शुभेच्छा म्हणजे भेट त्यांना दिलेली आहे. कदाचित त्यांनी वाचली असेल, मला असं वाटते. म्हणून आपण या ठिकाणी नेहमीच असं वागलं पाहिजे आणि ग्रामगीता वाचत असताना आपण ते आचरणात पण आणली पाहिजे. कारण की एक मी छान सुंदर वाचलं सकाळी, मी जेव्हा सकाळी बोललो त्यातही बोललो की किसी के विचार सुनकर, किसी के विचार पढ़कर सफलता नहीं प्राप्त कर सकते. किसी के विचार सुनकर और किसी के विचार पढ़कर आप सफलता नहीं प्राप्त कर सकते. जब तक आप उन विचारों को आत्मसात नहीं करेंगे, जब तक आप उन विचारों को आत्मसात नहीं करेंगे, अपने आप में नहीं उतारेंगे, तब तक आप सफल नहीं हो सकते. आप किसी के विचार सुनकर और आप किसी के विचार पढ़कर सिर्फ सफल नहीं हो सकते. आपको उस विचारों को अपने आप में लाना पड़ेगा आणि आपल्याला ते अंगीकारावं लागेल. म्हणून आपण फक्त विचार ते वाचणेच गरजेचं नाही.